एकतीस जुलै एकोणीसशे चव्वेचाळीसचा संदेश. लालाजी महाराजांच्या मते आपल्या सर्व अभ्यासींनी मिशनचे मोठे मेळावे किंवा भंडाऱ्यादरम्यान कसे वागले पाहिजे हे सुचविले आहे. लालाजी म्हणतात, सर्वांनी एकमेकांचा आदर केला पाहिजे. दोन. उच्च किंवा नीचचा भाव उद्भवता कामा नये. तीन. सर्वांनी एकमेकांना एकाच आई-वडिलांची मुले मानले पाहिजे. चार. इतरांना आवडणार नाही असे काहीही करू नये. पाच. अशोभनीय आचरणापासून दूर राहावे. सहा. मन एकदिशात्मक असले पाहिजे. सात. अनावश्यक चर्चेला वाव देऊ नये. केवळ आवश्यक बाबींकडे लक्ष द्यावे. आठ. भंडाऱ्याचा उद्देश ज्यांच्या स्मरणार्थ तो आहे त्यांची स्मृती ताजीतवानी करणे हा आहे. नऊ. इतर संस्थांच्या गुरु आणि शिष्यांमध्ये भेद करू नये. दहा. कृपेचा वर्षाव सर्वत्र समान असावा. या सर्व उतार्यांमधून आपण काय शिकू शकतो? हे अशा सर्व सूचना आणि संकेतांनी समृद्ध आहेत जे आपले जीवनमान घडवण्याकरिता मदत करू शकतात. लालाजी आपल्याला नोंदवही ठेवण्यास सुचवतात, ज्यामध्ये आपण ह्या सर्व मार्गदर्शक तत्वांची नोंद करून वेळोवेळी आपल्यामधील त्रुटींचा अभ्यास करून त्यावर मात करू शकू. या नोंदवहीमध्ये आपण कोणत्या गोष्टी पूर्ण करू शकलो नाही आणि अजूनही आपल्याला कोणत्या त्रुटी राहिल्या आहेत ज्यांवर अजूनही आपल्याला मात करायची राहिली आहे त्यांची नोंद करू शकू.